तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण जे काही नवीन NFOs येतात, म्हणजे ज्या काही नवीन फंड ऑफर्स येतात म्युच्युअल फंडच्या, त्यासुद्धा आपण ह्या ठिकाणी काय करतो, त्याचा रिव्ह्यू आपण करण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, टाटा AMCचा आणखीन एक नवीन NFO या ठिकाणी सध्या लॉन्च होतो आहे. अद्याप तो लॉन्च झालेला नाही आहे, पण येत्या काही दिवसांमध्ये हा म्युच्युअल फंड मित्रांनो लॉन्च होईल आणि खूप जास्त इंटरेस्टिंग म्युच्युअल फंड आहे मित्रांनो. पहिल्यांदा SBI capital सिक्युरिटीजने हा म्युच्युअल फंड ह्या ठिकाणी काय केला होता, लॉन्च केला होता. पण आता टाटा AMCने सुद्धा हा म्युच्युअल फंड काय केलेला आहे, ह्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. सो आपण त्याची माहिती घेऊया की हा NFO आपल्याला लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएशनसाठी मदत करू शकतो का. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला सध्या नितांत गरज आहे. सो एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर ह्या चॅनलसाठी बनतोच बनतो. सो चला आता आपण पाहूया की तो मित्रांनो NFO actually कोणता आहे. तर मित्रांनो, ह्या म्युच्युअल फंडचं नाव काय आहे बघा. टाटाची मित्रांनो जी काही AMC आहे त्यांच्या म्युच्युअल फंडचं नाव आहे TATA India Innovation fund. आता मित्रांनो, नावावरूनच तुम्हाला कळालं असेल की काहीतरी इनोव्हेटिव्ह काम करणाऱ्या ज्या काही कंपनीज आहेत त्यांच्यामध्ये हा म्युच्युअल फंड मित्रांनो काय करणार आहे, तुमचे पैसे या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार आहे. अर्थातच स्टॉकची संख्या यामध्ये किती असणार आहे हे मला अद्याप माहीत नाही आहे, पण असं वाटतंय की ह्या ठिकाणी जी काही स्टॉकची संख्या असणार आहे ती या ठिकाणी लिमिटेडच असणार आहे, कारण ज्या अशा इनोव्हेटिव्ह काम करणाऱ्या कंपनीज आहेत त्या सध्या मार्केटमध्ये फारच जास्त या ठिकाणी कमी आहेत. तर चला आता आपण ह्यांच्या डिटेल्सविषयी मित्रांनो माहिती घेऊया की काय काय डिटेल्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. तो आता फंड मित्रांनो लॉन्च कधी होणार आहे? सो आजच म्हणजे 11 नोव्हेंबर रोजीच ह्या ठिकाणी हा फंड मित्रांनो लॉन्च होणार आहे. तुमच्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन या NFOसाठी तुम्ही काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. NFOची क्लोजिंग डेट असणार आहे मित्रांनो ह्या ठिकाणी 25 नोव्हेंबर, म्हणजे तुमच्याकडे एक साधारणतः मला वाटतंय 15 दिवस आहेत या म्युच्युअल फंडसाठी अप्लाय करण्याकरिता. आणि मित्रांनो जी NAV असणार आहे ती 10 रुपयाची असणार आहे. अर्थातच ज्यावेळेला एखादा NFO मार्केटमध्ये येतो त्याची जी काही NAV ठरवली जाते ती 10 रुपयेच या ठिकाणी ठरवली जाते आणि मिनिमम इन्व्हेस्टमेंट मित्रांनो 5000 रुपये असणार आहे. आता बघा, NFOमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट असते मित्रांनो ती म्हणजे थोडीशी जास्त असते. ज्यावेळेला हा NFO काय होईल मित्रांनो मार्केटमध्ये लॉन्च होईल, ज्यावेळेला हा मित्रांनो काय करायला सुरुवात करेल मार्केटमध्ये ओपन होईल सगळ्यांसाठी, त्यावेळेला तुम्ही 100, 500 असे पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. पण NFOमध्ये मात्र मित्रांनो ह्या ठिकाणी मिनिमम आपल्याला 5000 रुपये ह्या ठिकाणी काय करावं लागतात, इन्व्हेस्ट करावे लागतात. आणि माझ्या मते सध्या मित्रांनो मार्केटची जी काही कंडिशन आहे ती खूप जास्त मित्रांनो खालावलेली कंडिशन आहे. सध्याच्या पिरियडमध्ये नवीन NFOसाठी आणि त्याचसोबत मित्रांनो नवीन ज्या काही SIPs आहेत त्या करण्यासाठी उत्तम संधी आहे, कारण आपल्याला जी काही NAVs मित्रांनो मिळते ती ह्या ठिकाणी अत्यंत डिस्काउंटेड प्राईजवरती मिळते. त्यामुळे माझ्या मते सध्या ह्या NFOमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता तर हा मित्रांनो काय सगळ्यात ह्या ठिकाणी काय बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं. आता एक्झिट लोड मित्रांनो 1% असणार आहे आणि हा एक्झिट लोड कसा असतो मित्रांनो, सपोज करा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर 90 दिवसाच्या आत म्हणजे साधारणतः 3 महिन्यांच्या आत जर तुम्ही ह्या ठिकाणी रिडेम्पशन केलं म्हणजे थोडक्यात तुमचे युनिट्स विकले तर ह्या ठिकाणी तुम्हाला 1% एक्झिट लोड तुमच्या व्हॅल्यूवरती ह्या ठिकाणी द्यावा लागेल. ओके, बेंचमार्क असणार आहे मित्रांनो निफ्टी 500, म्हणजे निफ्टी 500मधल्या ज्या काही कंपनीज आहेत मित्रांनो त्या ह्यामध्ये असणार आहेत, ज्या काही इनोव्हेटिव्ह काम ह्या ठिकाणी करणार आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो फंड मॅनेजर तुम्ही बघू शकता, फंड मॅनेजरची सुद्धा नावे ह्या ठिकाणी दिलेले आहेत, मीता शेट्टी आणि माझ्या मते कपिल मल्होत्रा म्हणून हे दोन फंड मॅनेजर्स आहेत. आणि ओपन एंडेड हा फंड असणार आहे, म्हणजे तुम्ही केव्हाही काय करू शकता, सेल करू शकता. असं काही नाही की ह्यामध्ये काही लॉक इन पिरियड वगैरे असणार आहे. तुम्ही सपोज करा आज खरेदी केला तर काही दिवसानंतर तुम्ही इमिजिएटली तो काय करू शकता, विकू शकता. आता आपण चर्चा करू की ह्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या मित्रांनो ह्या ठिकाणी काय असणार आहेत, कंपनी असणार आहेत. आता थोडंसं यांनी ओव्हरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फॉर एक्झाम्पल EV sector म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं जे मित्रांनो सध्या क्रेज झालेला आहे मार्केटमध्ये, सध्या इनोव्हेटिव्ह गोष्टींमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्ससुद्धा येतात. सो इलेक्ट्रिक व्हेकल्स आहे. हेल्थ केअर सेक्टरमध्ये काही इनोव्हेटिव्ह काम करण्याचं ज्या काही कंपनीज काम करत आहेत, ओके, म्हणजे त्या फॉर एक्झाम्पल काही हेल्थ केअर इक्विपमेंट्स बनवत आहेत, इनोव्हेटिव्ह हेल्थ केअर इक्विपमेंट्स बनवत आहेत. त्याबरोबर मित्रांनो रिन्युएबल एनर्जी सेक्टर आहे, ओके, म्हणजे थोडक्यात सूर्यापासून म्हणा किंवा सूर्याच्या एनर्जीपासून किंवा विंड एनर्जीपासून, म्हणजे सोलर एनर्जी आणि विंड एनर्जीपासून जे काही रिन्युएबल एनर्जी बनवण्याचं काम करणारे प्लांट्स आहेत, ओके, त्याच्यामध्ये सुद्धा ही कंपनी काय करणार आहे, इन्व्हेस्टमेंट करणार आहे. किंवा थोडक्यात काय जी कंट्रीची डेव्हलपमेंट करण्यासाठी ज्या काही इनोव्हेटिव्ह गोष्टी आहेत, ओके, ज्या काय करणार आहेत, इकॉनॉमीला आपल्याला ग्रोथ करून देणार आहेत आणि त्याचसोबत मित्रांनो पोल्युशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कमी करणार आहेत, ओके, आणि आपला विकाससुद्धा साधला जाणार आहे. सो अशा पद्धतीचं काही इनोव्हेटिव्ह वर्क करणाऱ्या ज्या काही कंपनीज आहेत त्या कंपन्यांमध्ये काय करणार आहे मित्रांनो, हा फंड इन्व्हेस्टमेंट करणार आहे. आणि डेफिनेटली यांचं फ्युचर फार जास्त ब्राईट आहे, कारण इथून पुढे काय होणार आहे, पर्यावरणाची मित्रांनो जी काही सुरक्षितता आहे ती लक्षात घेऊन जे काही मित्रांनो ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट आहे, ते करणारे जे काही बिझनेसेस आहेत अशा बिझनेसवर गव्हर्नमेंट काय करेल, जास्त ह्या ठिकाणी फोकस करेल आणि त्यांना जास्त ह्या ठिकाणी प्रोत्साहन देईल, प्राधान्य देईल. सो माझ्या मते हा NFO मित्रांनो एक चांगला NFO आहे. ह्याच्या अगोदर SBIने सुद्धा NFO मित्रांनो या ठिकाणी लॉन्च केलेला होता, पण आता टाटाने सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, हा NFO जो आहे तो लॉन्च केलेला आहे. सो डेफिनेटली तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सध्याचे मार्केटचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत ते एकदम फेअर व्हॅल्युएशन्स आहेत, तुम्हाला एक चांगली NAV ह्या ठिकाणी मिळू शकते आणि लॉंग टर्ममध्ये एक चांगली वेल्थ या ठिकाणी जनरेट होऊ शकते. सो आशा करतो हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.